पतीने पत्नीची अर्धनग्न अवस्थेत काढली धिंड. संशय मनुष्याला किती खालच्या स्तरावर घेऊन जातो याची प्रचिती देणारी घटना ओडिशाच्या पुरी जिल्ह्यात घडली आहे. येथे पतीने पत्नीला घरी अन्य तरुणासोबत पाहिल्याने त्याने त्या दोघांवर हातोड्याने हल्ला करत त्यांची त्यावरून अर्धनग्न धिंड काढण्यात आली. या घटनेनंतर पती आणि त्याच्या मित्राविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हल्ल्यानंतर दोघांचे कपडे फाडून त्यांना अर्धनग्न अवस्थेत रस्त्यावरून फिरविण्यात आले. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून पोलिसांनी आरोपी व त्याच्या साथीदाराला अटक केली आहे. बुधवारी त्यांना न्यायालयात हजर करण्यात आले. टाइम्स ऑफ इंडियाने दिलेल्या वृत्तानुसार जगतसिंगपूर जिल्ह्यातील एका महाविद्यालयात वाणिज्य विषयाचा प्राध्यापक असलेला आरोपी मंगळवारी अचानक पुरी येथील आपल्या पत्नीच्या घरी पोहोचला. त्या घरात पत्नी आणि आणखी एक तरुण आढळल्याने त्याने हातोड्याने दोघांवर हल्ला केला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले. हल्ल्यानंतर आरोपी प्राध्यापकानं पत्नी आणि तिच्यासोबत असलेल्या तरुणाचे कपडे फाडले. महिलेचे केस धरून तिला रस्त्यावरून ओढत नेले. दोघांना एकमेकांना हार घालण्यास भाग पाडले. इतकेच नव्हे तर त्या तरुणाला जबरदस्तीने महिलेच्या कपाळावर कुंकू लावायला भाग पाडले. या अपमानास्पद कृत्यानंतर त्यांची शहरातून धिंड काढण्यात आली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच संतापाची लाट उसळली आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून आरोपी प्राध्यापक आणि त्याच्या साथीदाराला ताब्यात घेतले असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. Bureau report, Odisha.